चंदनझिरा भागातील शेकडो तरुणांचा शिवसेनेत प्रवेश. शहरातील चंदनझिरा भागातील सुनील अदमाने आणि गणेश इंचे व त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज शिवसेनेत प्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या भाग्यनगर येथील दर्शना या निवासस्थानी आज सकाळी पार पडलाय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, फिरोजलाला तांबोळी, शेख नजीर भैया यांच्यासह शेकडो शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
सुनील अदमाने आणि गणेश इंचे आणि त्यांचे सर्व शेकडो सहकारी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. मी त्यांचं मनातून हृदयाने या ठिकाणी या तरुण मुलांचं स्वागत करतो. खरं तर तरुणांचा ओघ हा शिवसेनेकडं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये लोक या ठिकाणी येतात. माननीय श्रीकांत शिंदे असतील किंवा आम्ही सर्व असोल, मी असेल, विष्णू असेल किंवा इथं सर्व धोत्रे भाई आमचे असतील, फिरोज भाई वगैरे सर्व मंडळी आमच्या सर्व इथले भागातले सर्वांचे नाव घेऊ इच्छितो. सर्वांच्या विश्वासावर हे लक्ष ठेवून आमच्याकडे येतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणे या तरुण पिढीला न्याय दिला जाईल, यांना ताकद दिली जाईल, यांच्या सर्व प्रश्न सोडवले जातील, एवढं शब्द या ठिकाणी.
अ, येणाऱ्या काळात न महानगरपालिका आता तुम्ही कशा पण ताब्यात घेणार?
शंभर टक्के. आता बघा, तरुणांचा रोडा आमच्याकडे जास्त आहे, त्यामुळं ज्या बाजूने तरुण जास्त आहेत त्या बाजूने निश्चितपणे सत्ता झुकते असं म्हणतात, त्यामुळे तरुण आमच्या बाजूने, सत्ता आमच्या इथे.
ओके.